नमस्कार. अर्जुन आणि सायली बोलत असतात. त्याच वेळेला तिथे कल्पना आलेली असते आणि कल्पना अर्जुन आणि सायलीला बोलताना बघून बोलते, येऊ का? मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सायली पुढे होते आणि म्हणते, आई तुम्ही असा प्रश्न का विचारताय? तुम्ही कधीही येऊ शकता, तुम्हाला विचारायची गरज नाही. हे ऐकून कल्पनाला खूप बरं वाटतं. कल्पना त्यांच्या बेडरूममध्ये जाते तेव्हा ती अर्जुनला बोलते, अर्जुन मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं होतं. खरं सांगायचं तर अर्जुन मला माफ कर. प्रत्येक वेळेला त्या मुलीचं चुकतं आणि तिला आम्ही पाठीशी घालतो, पण या वेळेला मात्र नाही. खरं सांगायचं तर अर्जुन तुझं खरंच योग्य मत होतं. आम्ही उगाचच घाई केली आणि त्या मुलीशी खरोखर आपल्या अश्विनचं लग्न लावून दिलं. जर का तसं केलं नसतं तर कदाचित आता या गोष्टी घडल्याच नसत्या. आता सगळं काही व्यवस्थित झालं असतं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना मम्मा, नको त्या गोष्टींचा विचारच कशाला करायचा. आणि तसंही मम्मा मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. मी तुम्हाला सांगितलं होतं, पण तुम्ही आमच्या दोघांच्या न कळत हा सर्व घाट घातलात आणि नको ते करून बसलात. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन त्याचीच तर माफी मागायला मी आले. तेव्हा लगेच सायली बोलते, जाऊ देत, आता याची माफी काय मागायची, आणि तसंही जे घडतं ते चांगल्यासाठीच असंच आपण मानूया, नको त्या गोष्टींचा विचार करूया नको. आणि आई तुम्ही कशाला काळजी करताय, सोडून द्या विषय, तसंही प्रियाला जसं पाहिजे तसंच ती वागणार. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, नाही तिला सुधारायला पाहिजे, पण ती मात्र सुधारण्याचं नावच घेत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, जाऊ देत नाही, मला त्या मुलीकडे आता तरी लक्ष द्यायचं नाही, कारण ती माझ्यासाठी तेवढी आता तरी इम्पॉर्टंट नाही. आता जर का माझ्यासाठी काही महत्त्वाचं असेल तर माझे मधुभाऊ, ते या सगळ्या प्रकरणातून कसे बाहेर पडतील याचा विचार मी करतेय, बाकी काही नाही. तेव्हा मात्र सायली असं बोलताच कल्पना बोलते, अर्जुन खरं तर तुम्ही या केसवरतीच जास्त लक्ष द्या, बाकी प्रश्न काय आपल्याला नंतर सोडवता येतील. तेव्हा सायली म्हणते, आई तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल.
कल्पना मात्र सायलीकडे बघत सुद्धा नाही आणि तिथून निघून जाते. त्यावेळेला सायलीला खूप वाईट वाटतं आणि सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर माझं काही चुकलं का? अर्जुन सर माझं एवढंच म्हणणं होतं की या मुलीशी बोलण्यात काही अर्थ नाही, कारण ही मुलगी तिच्या मनाला पाहिजे तसंच वागणार. मुळात या मुलीशी बोलून तरी काय होणार आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना मिसेस सायली, नको त्या गोष्टींचा विचारच का करताय? मिसेस सायली एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता या विषयावर बोलणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करायच्या आहेत, मग मी या प्रियाकडे लक्ष देईन, पण आधी तिला जे काही वागायचं आहे ना ते वागू देत, तिचं पापाचं पारडं खूप जड होऊ देत, मग तिच्याकडे बघते ना. नाही ना तिला या घरातून फरफटत बाहेर काढलं तर नावाची सायली अर्जुन सुभेदार नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्लीज प्लीज मिसेस सायली, खरं सांगायचं तर हे सर्व करणारच असाल तर आधीच करा ना. तुम्ही मधुभाऊंच्या केसचा विचार करू नका, मधुभाऊंच्या केससाठी मी स्वतः आहे, मी सगळं काही नीट करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अर्जुन सर माझा विश्वास आहे तुमच्यावरती, पण कितीही काही झालं तरीसुद्धा आधी त्या प्रियाला आपण अजिबात भासवू द्यायचं नाही की आपण तिच्यावरती लक्ष ठेवून आहोत, तिला जे करायचं आहे ते करू देत. तर इकडे प्रिया आणि अस्मिता बोलत असतात. प्रिया अस्मिताला म्हणत असते, काहीही करून मला त्या सायलीला घराबाहेर काढायचं आहे. त्यावेळेला अस्मिता बोलते, तू जे काही करशील ना त्यात मी तुला मदत करेन, तू अजिबात काळजी करू नकोस. त्या सायलीला या घरातून कायमचं हकलवण्यासाठी मी जे काही होईल ते करेन. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अस्मिता तू आलीस ना म्हटल्यावरती आता मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही, आता सगळं काही व्यवस्थित होणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, त्या सायलीला या घरातून कायमचं बाहेर काढणं हे माझं सुद्धा ध्येय आहे. तेव्हा लगेच पाठीकडून सायली बोलते, बस करा अस्मिताताई, बस करा, अहो किती खालच्या थराला जाऊन वागणार आहात अजून? अस्मिताताई स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. अस्मिताताई प्लीज जरा स्वतःचं वागणं बदला, आता तुम्ही आई होणार आहात, तुम्ही जे वागाल ते तुमच्या मुलावरती बाळावरती संस्कार होणार. तुम्ही मला घराबाहेर काढण्याचा प्लॅन रचताय, पण का? मी असं काय केलंय की तुम्ही माझ्याशी असं वागताय?
तेव्हा मात्र अस्मिता बोलते, सायली माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही या. तेव्हा लगेच सायली बोलते, अस्मिता ताई मी तुमच्याशी नीटच बोलतेय, पण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. अस्मिता ताई प्लीज जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही या सायली, आवाज खाली ठेवून बोलायचं. तेव्हा लगेच सायली बोलते, अस्मिता ताई प्लीज तुम्ही आहे ना उगाचच पराचा कावळा करताय, प्रत्येक वेळेला तुमचं हे वागणं चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर या प्रियासोबत लागूच नका. त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, स्वतःला खूपच शाणी समजतेस का? जास्त शाणी समजायचं नाही, थोबाडच फोडेन. त्यावेळेला मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, अस्मिताई एक गोष्ट लक्षात ठेव, सायली माझी बायको आहे, या घरची मोठी सून आहे, तिच्याशी बोलताना तू नीट बोलायचं. थोबाड फोडेन म्हणजे काय ग? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोशी असं बोलायची? तेव्हा मात्र अस्मिता बोलते, तुझ्या बायकोची हिंमत कशी झाली बघितलीस का? तेवढ्यात मात्र तिथे पूर्णाजी, कल्पना सगळेजण आलेले असतात. पूर्णाजी अस्मिताला बोलते, अस्मिता अगं काय झालंय? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, बघ ना अर्जुन कसा माझ्याशी बोलतो. नाही माझंच चुकलं, मी उगाचच इथे येते, मी खरं तर इथे यायलाच नको. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, अस्मिता काय झालंय ते सांगशील का? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तरी सायली येता जाता माझा अपमान करते. त्यावेळेला कल्पना मोठ्यानी बोलते, पुरे, खोटं बोलू नकोस, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय त्रास. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही, तू असं कसं काय बोलू शकतेस ग? खरं तर स्वतःच्या मनाला विचार, सायली कधीही कोणाचाही अपमान करू शकत नाही आणि तू तिच्याबद्दल असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अच्छा म्हणजे तुमचा सायलीवरती विश्वास आहे तर माझ्यावरती नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे झालं अस्मिता, अगं का अशी वागतेस? आई होणार आहेस तरीसुद्धा तुझा पोरकटपणा अजून गेलाच नाही, तुला जसं पाहिजे तसंच तू वागतेस. खरं सांगायचं तर जरा तरी सुधार, मुळात मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागला अस्मिता. तेव्हा मात्र अस्मिता मोठ्याने बोलते, पुरे झालं आई, मला आता ही गोष्ट अजिबात सहन होत नाही आहे. मुळात तुझं जे वागणं चालू आहे ना तेच चुकीचं आहे. आई प्लीज जरा स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा लगेच कल्पना मोठ्याने बोलते, प्लीज जरा शांत बसशील? त्यावेळेला मात्र अस्मिता गप्प बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अस्मितासाठी सुभेदारांचे दरवाजे कायमचे बंद होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.